बालमित्रांनो, काल परवाच गण्याची परीक्षा झाली, रिझल्ट पण लागला. त्याला विचारलं किती मार्क पडले, त्यानं काय सांगितलं माहिती आहे का? भोपळा. <laughs> आता भोपळा म्हणजे किती मार्क असतात रे मग? काहीच नाही, म्हणजेच किती? 0. चला तर मग आता हेच शिकायचं आपल्याला. उघडा तुमचं पहिलीचं गणिताचं पुस्तक आणि त्याच्यामध्ये पान नंबर 29 मधील आपण भाग आज शिकणार आहोत, शून्य मिळवणे. अगदी सोपा असा भाग आहे. शून्य मिळवणे म्हणजेच काय आहे? भोपळा मिळवणे. आता बघा, इथं प्लेट आहे. हा, ह्या प्लेटमध्ये किती सफरचंद आहेत? 2. 1, 2. खाली आलंय 2. 2 अधिक 0. ह्या प्लेटमध्ये तर काहीच नाही आहेत. मग जर 2 मध्ये 0 मिसळले म्हणजे काहीच मिसळलं नाही तर तेवढंच उत्तर होतंय, 2च. कळालं? <laughs> किती सोपं आहे, किती किती सोपं आहे, नुसतं किती सोपं आहे नाही, फारच सोपं. आता बघा इथं 3, 1, 2, 3 सफरचंद आणि या 3 सफरचंदामध्ये जर काहीच मिळवलं नाही म्हणजे 0 मिळवले म्हणजेच काय, काहीच नाही मिळवलं, तर किती येईल उत्तर? 3च. इथं 3 सफरचंदाचं चित्र आणि खाली संख्या 3. पुढचं 1 सफरचंद अधिक काहीच सफरचंद मिळवले नाहीत म्हणजे 0 मिळवले तर 1 अधिक 0 म्हणजे तीच संख्या 1च येते. पुढचं 1, 2, 3, 4, 5. 5 सफरचंद अधिक काहीच नाही म्हणजे किती रे? 0. मग 5 अधिक 0, 0 म्हणजे काहीच नाही, काहीच नाही म्हणलं जशाला तसंच येईल 5च. कळालं? 100 अधिक 0 केलं तरी 100, 50 अधिक 0 केलं तरी 50, 10 अधिक 0 केलं तरी 10च, तीच संख्या राहते. कळालं सगळ्यांना? मग जर कळालं असेल तर रिकाम्या चौकटी भरा आणि जसं येईल तसं चित्र पण काढा. पुढचा सराव करा. काय दिले पुढं? आता चल बेरजेचा सराव करू असं पुस्तक म्हणतंय. पहिलं काय दिले रे? 4 अधिक 1. आता करा 4 बोटवर, एका हाताचे 4 बोट.
आणि इकडल्या हाताचं एक बोट मिळून किती झाले रे? 1, 2, 3, 4, 5. सगळे मिळून किती झाले? 5. म्हणजे इथं किती येईल? 5. किती सोपं होतं, लिहा 5. आता एका हाताचे 3 बोट आणि त्याच्यात मिळवायचे दुसऱ्या हाताचे 5 बोट. बघा बरं, 1, 2, 3 हे एका हाताचे आणि दुसऱ्या हाताचे 5. मग किती झाले हे? 5 आणि 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. सगळे मिळून किती झाले? 8. ह्या चौकटीत किती लिहायचं मग? 8. आता ही एका खाली एक मांडणी केली. हा, 6 अधिक 2, फारच सोपं रे. 6 आहे ना, 6च्या पुढं मोजा बरं. 6च्या नंतर किती? 2. म्हणजे 6च्या नंतर 7, 8. अरे हे तर आलंच लगेच इथं 8 लिहायचं. पुन्हा 7, 7 मध्ये 0 मिसळले, 0 म्हणजे काहीच नाही, म्हणजे काहीच नाही म्हणजे तीच संख्या, राईट? म्हणजे 7 मध्ये 0 मिसळले म्हणजे उत्तर येईल 7च. किती सोपं आहे. आता हे तर बघा कसं गणित आहे. हा, 5 मध्ये किती मिळवले तर 7 येतात. 5 मध्ये मोजा मोजा 5च्या पुढं 6, 7. मग 5 मध्ये किती मिसळावं लागल? 2. इथं लिहायचं 2. 5 मध्ये 2 मिळवले तर 7 आले. आता 8 मध्ये किती मिळवल्यावर 9 येतील? 8च्या नंतर 1, 9, बरोबर आहे, एकच मिळवल्यावर म्हणून इथं येईल 1. 2 मध्ये किती मिळवल्यावर 5 येतील? म्हणा 2च्या पुढं 3, 4, 5. 2च्या पुढं 3 अंक घेतले तर 5 येते, म्हणून इथं 2 अधिक 5, 2 अधिक 3, 5 येते. समजलं? शेवटचं गणित तर फार चमत्कारिकच आहे. चौकट अधिक चौकटच म्हणले, मग काय येईल? बरोबर दिले 8. मग किती अधिक किती 8 येतंय? आता याचं उत्तर सगळ्यांचं वेगवेगळं येईल बरं का. आता कुणी लिहिलं 7 अधिक 1 बरोबर 8, हे पण बरोबर आहे. कुणी लिहिल 4, एका हाताचे 4 बोट आणि दुसऱ्या हाताचे 4 बोट, तरीही 8 येईल. कुणी लिहिल 6 अधिक 2 बरोबर 8, ते पण बरोबर आहे. कुणी लिहिल 5 अधिक 3, 5च्या नंतर 6, 7, 8, हे पण बरोबर आहे. कुणी लिहिल ह्या आत्ता सांगितलेल्या उत्तरापेक्षा तर वेगळं उत्तर कुणाचंच येणार नाही. एवढं समजलं? फारच सोपा असा हा भाग आहे.
आता पहा बरं पान नंबर 30, हा सुद्धा भाग बेरजेचा आणि फार महत्त्वाचा आहे बरं का बाळांनो. काय दिलं याच्यामध्ये? वाचा आणि सोडवा. मग आता पहिल्यांदा काय वाचायचं? सलीलकडे 6 खडू आहेत. हमीदने त्याला 3 अजून खडू दिले. आधी किती होते? 6. नंतर किती दिले? 3. तर आता सलीलकडे एकूण किती खडू झाले? मग 6 अधिक 3, 6च्या पुढं मोजा, 7 8 9. अरे च्या, इथं लिहिलंय सुद्धा 9च. म्हणजे सलील जवळचे खडू 3, हमीदनं दिलेले खडू 3, सॉरी 6, सलील जवळचे 6 आणि हमीदनं दिलेले 3, म्हणजे 6 आणि 3 9, एकूण खडू 9. समजलं? पुढचा प्रश्न, केतनकडे 4 बदाम आणि नेहाकडे 4 बदाम आहेत, तर दोघांकडे मिळून किती बदाम होतील? फारच सोपं आहे. केतनकडे तर 4 आहेत आणि त्याच्या पुढं 4 मोजायचे, म्हणजे 5 6 7 8. 4 आणि 4 किती झाले? 8. केतन जवळील 4 बदाम, नेहा जवळील 4 बदाम आणि दोघांची बेरीज झाली 8. ऐका नाही सोपं? मग सोडवा बरं आता हे तुम्ही. जोसेफकडे 7 फुले आहेत आणि एंजलकडे 2 फुले आहेत, तर दोघांकडे मिळून किती फुले होतील? सांगा बरं मग किती फुले होतील? 7 आणि 2, 7च्या पुढे 2, म्हणजे इथं काय लिहावं लागेल रे? वर लिहायचा 7 अंक अधिक त्याच्या खाली लिहायचं 2 अंक आणि 7च्या पुढं मोजा 2, 8 9, इथं लिहायचं खाली एकूण फुले 9. आहे ना सोपं? शेवटचं, जियाकडे 5 मणी आहेत. आता जिया नावाची मुलगी, तिच्याकडे आधीच 5 मणी आहेत आणि परमीतकडे 3 मणी आहेत, परमीतकडे 3 मणी आहेत, तर दोघांकडे मिळून किती मणी आहेत? मग आता इथं काय लिहावं लागेल? 5, इथं लिहावं लागेल त्याच्या खाली 3, 5 आणि 3 किती झाले? 6 7 8. 5च्या पुढं 3 मोजायचे, 6 7 8, म्हणून इकडं चौकटीत किती येईल? 8. समजला हाही भाग?
बघा बरं, पान नंबर 31 वर परत बेरजेचेच गणित आहेत बरं का बाळांनो. मधल्या गोलातील संख्ये एवढे उत्तर येणाऱ्या पाकळ्या रंगव म्हणले. आता पाकळ्या रंगवायच्यात आपल्याला. मग आता कसं पाकळ्या रंगवायची? ज्याचं उत्तर मधल्या गोलातलं आलं तिथंच पाकळी रंगवायची. उदाहरणार्थ बघा सांगतो तुम्हाला. आता इथं हे फूल आहे आणि ह्या फुलाच्या मधोमध दिलंय 8. म्हणजे आता ह्याच्यातली कोणती पाकळी आहे ज्याचं उत्तर 8 येतंय? एक रंगवलेलं आहे बघा त्यांनी. 6 अधिक किती आहे ते म्हणा मोठ्याने म्हणा. 6 अधिक
2,
राईट. 6च्या पुढं 2 म्हणजे काय? 7 आणि 8 झाले 2. 6च्या पुढं 2 झाले 8. आता मला सांगा 2च्या पुढं किती आहेत हे?
4,
मग आता मनाभर 2च्या पुढं 4, 3, 4, 5, 6. 2च्या मध्ये 4 मिसळले तर 6च यायले, म्हणजे इथं 8 यायलंय का? म्हणजे ही पाकळी रंगवायची नाही. आता 5च्या पुढं किती म्हणायचे? 3.
3,
म्हणा 5च्या पुढं
1, 6, 7, 8.
आले की रे. <laughs> म्हणजे 5 मध्ये 3 मिसळले 8 आलं, म्हणून ही ही पाकळी रंगवा.
हो.
आता पुढं हे किती आहेत?
4,
4 मध्ये किती मिसळायचे?
4,
म्हणा 4च्या पुढं
5, 6, 7, 8,
राईट. म्हणजे ही ही पाकळी तुम्हाला रंगवायची आहे. पुढचं काय? 3 अधिक 4. आता 3च्या पुढं 4 मोजा. 4, 5, 6, 7.
5, 6, 7.
पण हे 8 येईनत म्हणून ही पाकळी रंगवायची नाही. समजलं? समजलं ना? मग आता पुढची पाकळी, ह्याच्यामध्ये दिलंय 9 मध्यभागी.
हो.
आणि आता तुम्हाला कोणत्या पाकळीची बेरीज 9 येते ते लिहायचंय. मग करा बरं, 5 अधिक 4. 5च्या पुढं 4 मोजा.
6, 7, 8, 9.
आलं की रे. <laughs> म्हणून ही पाकळी रंगवायची, कारण 9 आलेली बेरीज मध्यभागी आहे. पुढचं 4च्या पुढं 3,
5, 6, 7,
ही येणार नाही म्हणून ही रंगवायची नाही. पुढं 6च्या पुढं 3
7, 8, 9.
आलं, म्हणजे ही पाकळी रंगवा. पुन्हा 2च्या पुढं 5 मोजा.
4,
आई, 2च्या पुढं काय येतंय?
3, 4, 5, 6, 7.
हा, म्हणजे 2च्या पुढं 5 बोटं मोजले ते आले 7, म्हणजे हे पण 9 नाही आलं. आता 7च्या पुढं 2 मोजा म्हणा.
7, 8, 9.
आई, 7च्या पुढं 8 आणि 9, 7च्या पुढं 2 9 आलं.
आलं.
म्हणजे ही ही पाकळी रंगवायची. कळालं तुम्हाला? आता हे जर समजलं तर तुम्ही नुसतं हो म्हणू नका, ग्रहपाठ करा.
हो.
आता खालचं काय दिले बघा, फुलपाखरावरील संख्यांची बेरीज करून ते योग्य फुलाला जोड. आता फुलपाखराची जोडी, फुलपाखराच्या पंखावर बेरीज करायची आणि त्याची जी बेरीज आली ती फुलाला जोडायची. उदाहरणार्थ फुलं कुठं आहेत बघा, हे एक फूल, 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 हे एक फूल. म्हणजे फुलं किती आहेत? 1 2 3 4 5 6. फुलपाखरं किती आहेत? 1 2 3 4 5 6. फुलपाखरं ही 6 आणि फुलं ही 6. आता बेरीज करा बरं, ह्या फुलपाखराची बेरीज करा पहिल्यांदा. 7 अधिक 2 म्हणजे 7च्या पुढं किती मोजायचे?
2,
8 9.
9.
मग 9 आहे का इथं कुठं? कोणत्या फुलामध्ये 9 आहे का?
हा सर.
कुठं?
त्याच्यातील पण.
इथं, राईट. म्हणून ह्याची जोडी तिथं ऑलरेडी लावली आहे, त्यांनी रेष दिली आहे की नाही. आता ह्याची फुलाची, ह्या फुलपाखराची बेरीज करा. 4च्या पुढं किती म्हणा?
3,
4च्या पुढं
5, 6, 7.
मग आता 7 अंक कुठं आहे का?
हा सापडला.
इकडं, बरोबर आहे ना. मग आता हिथं अशी रेष इथं ओढायची. पुढचं आता हे बघा, हे किती आहेत? 6 अधिक 2 म्हणजे 6च्या पुढं 2 म्हणा, 6च्या पुढं.
6, 7, 8.
मग आता 8 कुठं आहेत?
तिकडे रेड पाकळीचे.
खाली, राईट. मग इथून अशी खाली रेष ओढायची. पुन्हा आता हे 7 अधिक किती आहे म्हणजेच किती आलं उत्तर?
0, 7.
7च, कारण 7 मध्ये 0 मिसळलं म्हणजे काहीच नाही मिसळलं म्हणजे तेच आलं. बरोबर. ह्याची रेष ह्याला इथं 7च आहे. पुढचं आता हे किती आहेत? 3 अधिक 2, मग 3च्या पुढं 2, 4 5. कुठे आहेत 5? इकडं.
तिकडे.
मग आता ही रेष इथून अशी इथं जाईल 5. आता इथं 5 अधिक 1, 5च्या पुढे 1 किती येत आहे?
अधिक 1.
6.
6.
मग 6 कुठे तिथं, म्हणजे इथून इथं रेष ओढा. अशा पद्धतीनं असं छानसं तुमचं पुस्तक आहे ते पूर्ण झालंय. पान नंबर 31 पर्यंत खूप छान गृहपाठ करा. समजलं ना तुम्हाला सगळं?
हो.